Nandgaon Khandeshwar तालुक्यातल्या वाढोणा रामनाथ येथे सूर्योदय प्रभाग संघाचे उद्घाटन दिनांक 2/7/2021 रोजी सकाळी करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात हरतालिका तिरमारे, वैष्णवी बावने यांनी मान्यवराच्या स्वागत गीताने केली. यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे संचालन नंदा बलखंडे यांनी तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिन देशमुख, जिल्हा व्यवस्थापन प्रमुख यांनी केले. महिला सशक्तीकरण करण्यासाठी महिला नोंदणी क्रमांक राज्य शासन व केंद्र शासनाच्या अंतर्गत योजनेची माहिती यावेळी देण्यात आली. गटविकास अधिकारी विनोद खेडकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन व शुभेच्छा दिल्या. यानंतर पशुचिकित्सालय येथे परसबागेचे भूमिपूजन करण्यात आलं. या ठिकाणी रेशमी कुंबलवार, रुपाली शिंदे, सविता बहादुरे यांनी परसबागेबद्दल माहिती सांगितली. या ठिकाणी प्रामुख्याने अनिरुद्ध कवठेकर, विवेक तिरमारे, जयंत ढोके, प्रभात संघाच्या अध्यक्षा वनिता खंडारे, सचिव वंदना वाघमारे, लिपिका मनीषा कडू, समुदाय संसाधन व्यक्ती म्हणून संध्या गायधनी, वनमाला मते, किरण चौधरी, शीतल ठवकर, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वैशाली रिठे, सभापती पंचायत समिती, अनिता अडमाते, जिल्हा परिषद सदस्या, सविता तिरमारे सरपंचा, अमोल गुल्हाने उपसरपंच, KN Ghongade, Manish Kahate, Vandana Chaudhari, Sarika Chimankar, Manisha Kasture, Rita Madavi, Poonam Meshram, Swapnil Kadu, ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी अर्जुन गाडेकर, आशिष घुले, क्षीरसागर शिंदे तथा शिवसेना तालुका प्रमुख विष्णुपंत तिरमारे, शिवसेना तालुका प्रमुख विष्णू तिरमारे, गणेश माटोडे, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रिया जगवार यांनी केले.
ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक बचत गटांना चांगला पुढील व्यवसाय होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या नियमित बैठका आणि सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतच्या पुढाकाराने त्यांना एक प्रभाग संघासाठी कार्यालय उपलब्ध करून दिलं आणि आज त्याचं पंचायत समितीच्या सन्माननीय सभापती, जिल्हा परिषद सदस्य, सरपंचताई, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत तो त्यांना आज उद्घाटनसुद्धा झालेलं आहे.
सौ वंदनाताई चौधरी ह्या भीमाताई ताथोड यांचं उद्योग वाढीकरिता स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करते.
एवढीच अपेक्षा आहे की या माध्यमातून बचत गटाचा सर्वांगीण विकास व्हावा आणि त्यांचं उपजीविका चांगल्या पद्धतीनं व्हावी, सर्वांनी चांगलं कार्य करावं आणि प्रभाग संघाच्या माध्यमातून ग्रामसंघाला आणि गटाला जे काही निधी उपलब्ध होतो, त्यांना कर्ज पुरवठा होतो, ते नियमित परतफेड करावं आणि चांगली उपजीविका करावं, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो.
शीतल प्रमोदराव काळबांडे यांचं स्वागत जिल्ह्याचे जिल्हा अभियान व्यवस्थापक व आमचे मार्गदर्शक स्वागत करतील आणि त्यांना उद्योग वाढीकरिता शुभेच्छा देतील अशी मी विनंती करते.
धन्यवाद.
विदर्भ न्यूज करिता उत्तम ब्राह्मणवाडे व सागर सव्वालाखे यांचा हा वृत्तांत.